तीन गावठी पिस्टल आणि जिवंत काडतुसं बाळगणाऱ्या तीन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना पोलीस दलानं मागील पाच वर्षाच्या तुलनेत दोन हजार पंचवीसमध्ये ब अठ्ठावीस बनावटी गावठी कट्टे व एकशे अठरा धारदार शस्त्र जप्त केलेत. जालना शहरासह जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्र बाळगत विक्री करणाऱ्या तिघा आरोपितांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एकापाठोपाठ एक असं तिघांचा शोध लावत त्यांच्याकडून एक लाख वीस हजार रुपयांचं तीन गावठी कट्ट्यासहित पाच जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. शहरातील गजानन तौर हत्या प्रकरणातील आरोपी लक्ष्मण गोरे हा जामिनावर बाहेर असताना त्यास विविध गुन्ह्यात जेरबंद करण्यात आले होते. लक्ष्मण गोरे पोलीस कोठडीत असताना पोलिसांनी भीमा वाघमारे यास ताब्यात घेऊन पिस्टल प्रकरणी चौकशी केली असता त्यानं सुशांत उर्फ मुन्ना राजू भुरे यास तीन गावठी बनावटीच्या पिस्टल एक लाख वीस हजार रुपयेमध्ये विक्री केल्याचं सांगितले. त्या अनुषंगानं सुशांत उर्फ मुन्ना राजू भुरे वयवर्ष सत्तावीस, राहणार कानडी वस्ती जालना यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून दोन गावठी बनावटीच्या पिस्टल व तीन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. त्या अनुषंगानं सदर बाजार पोलीस ठाणे जालना इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आरोपी पारसमणी उर्फ पवन विनोद स्वामी वयवर्ष सव्वीस, राहणार चौधरी नगर जालना यास डीमार्टजवळ जालना येथून ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहेत. दोन वेगवेगळ्या कारवाईंमध्ये तीन पिस्टल व पाच जिवंत काडतुसं असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दरम्यान जालना जिल्हा पोलीस दलानं सन दोन हजार एकवीस ते आज पावेतो अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर सन दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात जास्त कारवाया करून अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एकूण एकोणचाळीस आरोपितांना अटक करून त्यांच्याकडून अठ्ठावीस अग्निशस्त्र जप्त केले. तसेच तलवार व इतर धारदार शस्त्र बाळगणाऱ्या एकशे दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एकशे अठरा शस्त्र जप्त केली आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास यांनी केली आहे.